तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा भाकरी कशी फुगली टम्म अशी आणि दूध ठेवले तापवायला. आणि आईनं मेथीची भाजी केली, डबा भरायली. तर डबा कशासाठी भरती तर दवाखान्यात जाण्यासाठी. तर ती सकाळी पहाटं 5लाच उठली होती. 5ला पहाटं उठून तिनं सगळा स्वयंपाक, चपात्या सगळ्यांचं करून ही करून म्हणजे तिने सगळं आवरलं होतं. पाणी ठेवलं होतं सगळ्यांसाठी, म्हणजे आंघोळीला हिटरला पाणी लावलं होतं. नंतरून भाज्या, भाकरी, चपाती, दूध तापवलं, चहा पण नंतरून केला. आणि आई असली का नाही एक वेगळंच ही असतं ना, आपण रिलॅक्स राहतं. तर मी का केलं नाही काहीच, कारण की तिने काहीच करू दिलं नाही मला. नंतरून मला म्हणजे पाय एवढा सुजला होता ना, तिनेसुद्धा बघितलं होतं, मांडीपर्यंत पूर्ण पाय माझा सुजला होता. आणि ती पाय वडणं माझी मलाच शक्य म्हणजे होतच नव्हतं माझी मलाच. मी कशी काम करत होते त्यावेळेस, कशी नाही ते फक्त मला माहिती आहे, म्हणजे कधी करायचे कधी नाही. माहीच्या पप्पांनी एवढा काही मला तगादा नाही लावला की हे कर ते कर. आणि आई म्हणत होती भात पण परतून घेते, म्हणजे खात्याला म्हणली भात सगळे परतला तर. तर मी म्हणलं राहू दे आता, कारण की उशीर होत आलता आणि गाडी येणार होती आम्हाला न्यायला लवकरच. तर असं म्हणजे आणि सगळ्यांनी कमेंट पण केले होते की कोमल तू दवाखान्यात दुसऱ्या चालली का, तर नाही, मी त्याच दवाखान्यात चाललेले होते, पण हे व्हिडिओ माझे टाकायचे राहिले होते. आणि थंडीचा दिवस होतं त्यावेळेस, आता कसं आता उन्हाळा चालू आहे सगळं. आणि तर हे माझे जुने व्हिडिओ आहे, तर बरेच जण गैरसमज करून घेतात आहे की म्हणजे नवीन व्हिडिओ आहे का, तर नाही, मी गेले नाही आणखीन, कारण की मला उचलायला कुणीच नाही. म्हणजे उचलून ठेवणारं, गाडीमध्ये बसवणारं, तिथनं परत खाली येणारं म्हणजे घेणारं मला असं कोणीच नाही मला. आणि तुम्ही तर बघितलं ना, पायऱ्यावरनं तेवढ्या 10-12 पायऱ्या मला चढून जावं लागते, उतरून म्हणजे स्वतःलाच सगळं हे करावं लागतंय. तर माहीचं पप्पा इथं मोटर लावून पाणी भरतात, आणि कारण टाकीमध्ये वरचं पाणी संपलं होतं सगळं. 300 लिटर टाकी आहे, थोडी माणसं वाढली का मग पाणी लगेचच संपतं आम्हाला, एक एक दिवसच जातं, कारण की बाथरूमला ह्याला पाणी लागतं. आणि सकाळचं वातावरण बघा आमच्या इथलं घरातलं कसलं भारी आहे, आणि सकाळ सकाळी भारी वातावरण असते, तर मस्त असं. आणि त्यावेळेला थंडी होती ना, त्यामुळे माझ्या पप्पांनी पण टोपी घातलेली. सगळ्यांची उरकायची तयारी चालू होती.
कसलं भारी वातावरण आहे वरचं.
8 वाजता, 8 वाजता होते की आपलं रिपोर्ट घेतलं MRIचं सगळं.
पाणी घालते. पॅन्ट तर मला होती असली डिलिव्हरीची जबरदस्त. ते पाय सुजल्यामुळे पॅन्ट हो कसली हो आतमध्ये खस्ता खचा नाही जाता जाईना.
आलो असतो आपण.
मी
सकाळनं गाडीला गाड्या बी घालते त्या.
त्यासाठी मी तिला म्हणत होते.
11 वाजता.
हा.
बाई लवकर ये, लवकर ये.
सकाळला लय लवकर गाडीला गाड्या.
लय लवकर आलो असतो. मग 3 वाजूस तर जरी इथं बसलो असतो तरी चांगलं वाटलं असतं मग जरा बसल्यावर आल्यावर.
हा, 3 वाजता आरामशीर. हा, बसल्यावर आले.
हा.
त्याच्यामुळेच मी सकाळनं गडबड
8
असं झालं असतं.
तिचा होता मला फोन चालू.
वाजल्यापासून फोन, 8
नाही, पहिला पहिला
हा.
वाजल्यापासून फोन चालू होता.
रिक्षा 12:30ला रिक्षा लागली का?
हा.
त्या रिक्षाने आलो असतो का नाही?
हा, 12:30 नाही, 12लाच लागली होती ती.
हा.
आपण 12 वाजता येऊन
हा.
आणि त्यात आपल्याला गावात बी उशीर झाला.
मध्ये.
गावात ना आलो कस तरी, तर फाट्यावर काय गावता गावात तरी फाट्यावर पण जीवरमध्येच उशीर लागला लय.
उशीर झाला जेवण.
हा, ते पहिल्या रिक्षात आपण आलो असतो का ना जीवरमध्ये.
मी आधीच रात्री बायला म्हणलं होतं, बाई लय लवकर ये गे तू. <laughs> तर म्हणलं हा.
आता तिचा मस कालच्या धरणं मला फोन चालू.
बाय धुत होती 10:30 वाजता धुणं.
होय, आणि मला ती म्हणली ह्याच्या गाडीवरच येते का म्हणलं.
मग त्या शोभेसाठी मी गाडी केलं.
आणि तिला मी फोन केला ना परत.
मग मी म्हणलं बाया हे कुठं जायचं म्हणलं लवकर निघत अशा जायचं नाही काय की मला वाटलं.
आणि मी म्हणायचे म्हणा ह्यांनी
म्हणून मी मुदाम तिकडं आलते तर तुम्ही मला नाही काय जाय उरकलं.
परत भाऊकडे गेले, भाऊला म्हणते, भाऊ त्या बायडोटावर फोन लावा. <laughs> भाऊ म्हणतात का हो मॅडम? अहो म्हणलं आमच्या मेवण्याचा फोन बी येईना आणि बहिणीचा बी येईना, मला काही समजा नाही. त्यांनी लावलं तर ते येस्तच सांगायचं. अहो मॅडम येस्तच आहे की काय करू आता.
हा.
तर हा व्हिडिओ आहे तर ही दुसऱ्या वेळेचा व्हिडिओ आहे. तर माझी आई दुसऱ्या वेळेस पण आली होती आणि तुम्हाला दाखवते, कारण की ती ज्या पण वेळेस आली ना त्या पण वेळेस म्हणजे तिनं मला स्वयंपाक करून दिला नव्हता, कारण की मला मांडीवरती पोळपाट ठेवून सुद्धा स्वयंपाक म्हणजे असं करायला येत नव्हतं. आणि माही आहे ना झोपलेली होती बघा, म्हणजे झोपीतच होती माही. तर माहीनंच व्हिडिओ काढलेला आहे हा आपण. तर सकाळ सकाळ आईला जायचं होतं, आम्ही आलो होतो बारामतीवरून दवाखान्यातनं, आणि आईला सकाळ सकाळ जायचं होतं म्हणून तिनं पुन्हा म्हणली मी सकाळनं म्हणली तुमचा स्वयंपाक करून जाते म्हणली, म्हणजे मग संध्याकाळी काही टेन्शन नाही म्हणली, कारण की मला हीच करायला येत नव्हतं आणि माहीला चपात्या बाहेरच्या खाणं आहे ना शक्यच होत नव्हतं, कारण की माहीला ते बाहेरचं खाल्लं का नाही तिचं पोटच भरत नव्हतं. म्हणून ती माझ्या आईला सारखी म्हणायची का मला आहे ना चपात्या करून ठेव बरं का तू, मला चपात्या करून ठेव बरं का तू, मला बाहेरच्या चपात्यांना पोट भरत नाही अशी बोलायची. मग ती आईला लईच कसं तरी वाटायचं, कारण की मला म्हणजे पीठ मळणं ही पण म्हणजे नव्हतंच, मला काहीच कामच करणं होत नव्हतं मला पायानं, माझं माझं सगळं तिकडंच ध्यान असायचं असं. त्यामुळं मग आईनं सकाळचा पण स्वयंपाक केला आणि म्हणली मी जाते म्हणली स्वयंपाक ही करून सगळा. तर ही दुसऱ्या वेळेचा व्हिडिओ आहे ज्यावेळेस. आणि आई कशी आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेला म्हणजे काही पण झालं तरी ती येतेच, काही जरी झालं तरी येतेच, बाकी कुणी येऊ न येऊ पण माझी आई हमेशा येते. आणि आई आहे तोपर्यंतच म्हणजे सगळं काय आहे ते सुखदुःख वाटून होतं आहे. आई आहे तोपर्यंतच, आईच्या नंतरनं कोण नाही माझं, खरं सांगते, कुणीसुद्धा नाही, कोण कोणाचं नसतं. ह्या दुखण्यात मी पण अनुभवलेलं आहे. तर एवढं एक महिना दीड महिना मला असं वाटत होतं बरं का, खरं सांगते, मला वाटत होतं की मी म्हणजे मरण जवळ करावं पण ही दुखणं नको, कारण की सहन पण होत नव्हतं आणि सांगता पण येत नव्हतं, असलं होतं. आणि फक्त पाय सुजायचं ते, आणि चेहऱ्यावरनं एवढं काय आपण सारखं उदास पण नाही राहू शकत, आणि समोर माणूस ही असल्यावर. तर माझा आहे ना हात पण अवघडला होता त्या पायऱ्या चढून हे करून, म्हणून मी खांदा थोडा हलवत होते, कारण की ती वर चढायचं आणि खाली उतरायचं सोपं नाही आणि सगळा बोजा आपला हे करून ती करावं लागते. तर आई म्हणली मी इथं कांदा चिरून देते, म्हणून मग तिला कांदा चिरून देत होते. तर गावाकडून कोण कोण आलं होतं, गावाकडून माझ्या मामी, मावशी आणि मावस बहीण, आई ह्या अशा 4-5 जणी आल्या होत्या गावाकडनं. कारण की माझ्या पूर्ण नसा ही बंद पडल्यामुळे त्यांना म्हणजे लईच ही वाटायला लागलं, म्हणून त्या मला बघायला आल्या होत्या. आणि भारी वाटलं मलासुद्धा त्या दिवशी, पण माझ्याकडून त्यांना चहासुद्धा करणं नाही झालं. इतकं म्हणजे नंतरून वाईट पण वाटलं की म्हणजे घरी पहिल्यांदाच आल्या होत्या आणि माझ्याकडनं त्यांना चहासुद्धा करणं नाही झालं. चहा पण आईनंच करून दिला त्यांना. तर बघा आता इथं चालले आमची स्वयंपाकाची तयारी आणि आईची जाईची तयारी चालू आहे. मस्त वाटत होतं तिला की राहा म्हणावं राहा म्हणावं, पण कसं तिकडं पण मोठा भाऊ असल्यामुळं तिला म्हणजे नव्हतं ही करू वाटत. आणि ती कामाला जात होती, तर ती म्हणली की मी कामाला जाते म्हणली, माझं काय कामाचं पैसे आलं तर म्हणली इकडं दवाखाना चालू आहे तोपर्यंत तुमचं खाण्यापिण्याचं तरी भागन म्हणली, मी भागवन वरच्यावर तुमचं खाण्यापिण्याचं. दवाखान्याला जरी खर्चही झाला तरी पण दवाखान्याचा खर्च काही थोडा नाही आणि भरपूर खर्च आहे दवाखान्याचा. आणि त्यामुळं आणि माहीचं पप्पा पुन्हा त्याच्यात आजारी पडलं, मग मला उचलायला ठेवायला कोण नाही म्हणून ते राहिलं. आणि कसं आमचा घरातला जर करता धरता माणूसच जर घरी बसला तर आम्ही काय खाणार आणि काही करणार, आमची हालत लय बेकार होईल विचार जर केला तर. म्हणून थोडं थांबलो आहे आम्ही. माझं वडील जर असतं ना तर आजची परिस्थिती लय वेगळी असती, लय म्हणजे लय वेगळी असती आजची परिस्थिती. वडील असतं तर काहीच टेन्शन नसतं राहिलं, आईला पण नसतं टेन्शन आणि वडिलांनी सगळ्या गोष्टी हँडल केल्या असत्या आणि जिथल्या तिथं सगळं ही केलं असतं. पण कसं आईकडून म्हणजे सगळा आधार तुटलेलाच आहे, फक्त आईच आहे येणं जाणं तिचं. आणि तिच्या जीवाला एवढा घोर असतो ना, माझं इकडं परत तो मोठा भाऊ इकडं राहत नाही, म्हणजे त्याला कशी गावाकडची सवय आहे त्यामुळे त्याला इकडं राहू वाटत नाही असं म्हणजे कोंडून कोंडून सारखं, त्यामुळे तो इथं येतच नाही, त्याला करमतच नाही इकडं आला तरी. एक दिवस लय झालं करमतं त्याला, मग पुन्हा तो लय हे करतो, मग जातो लगेचच. एक दिवस आले की दुसऱ्या दिवशी लगेचच जाते ती. गेल्या वेळेस पण आली होती दवाखान्यासाठी पण लगेचच गेली. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही छान छान कमेंट करताय आणि मला भरपूर असा सपोर्ट करताय. तर असाच सपोर्ट तुमचा राहू द्या माझ्यासाठी आणि माझा हा दवाखाना पूर्ण होईपर्यंत. तर नक्कीच सांगेल मी तुम्हाला आणि माझ्यामध्ये काय फरक पडला आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर पायाची आग माझ्या थांबलेली आहे, म्हणजे फक्त आता घोट्यापासून तळव्याचीच तेवढी आग होती आणि बाकी पूर्ण जी पायाची होत होती ती थांबली आग हळूहळू, म्हणजे होईल नीट व्यवस्थित सगळं. असं वेळ तर लागणारच आहे, कारण की लगी लगी होणाऱ्या गोष्टी नाही. तर आज 10-11 वर्ष झालं माझ्या सरकून काढते मी आणि सगळं काम बीम घरातलं कामाचा तर काहीच वाद नाही, कारण की मला ते आवडतं त्यामुळं मी करते आणि मला स्वच्छता घरातली आवडते त्यामुळे मी करते ती. कसं आहे, मलाच बरं नाही त्यामुळं सगळं हे राहिलेलं आहे आणि होईल हळूहळू. नसा पूर्ण बंद पडलेल्या चालू व्हायला वेळ लागणार आहे, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे मला. तर तोपर्यंत मला सपोर्ट करा, कारण की निर्जीव पाय झालेला आहे तर पूर्ण, म्हणजे ती काय असं वाळलं नाही तर काय नाही तर सगळं हे आहे, पण हळूहळू कडक झाल्यामुळं मला बसता देखील येत नव्हतं. म्हणजे माझं आपोआप मी बसले ना, म्हणजे कमरतनं आपोआप नसा पूर्ण टाईट व्हायच्या आणि असं वाटायचं की झोपावं आता, कारण की बसायची ताकदच नव्हती राहिली नसांमध्ये. पूर्ण असं कडक झालं काय ना पाय आपोआप कडक व्हायला लागायचं माझं आणि त्यामुळं म्हणजे असं ताकदच नव्हती राहिली बसायची, म्हणून मग मला लई त्रास होत होता, म्हणून मग मी दवाखाना केला आहे. तर मला सपोर्ट करा आणि माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो पण नक्कीच कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असंच मी थोडं थोडं व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत जाईल. तर लाईक करा, कमेंट.